विदर्भामध्ये सर्वात जास्त विधानसभेच्या जागा आहेत आणि म्हणजे 62 मतदारसंघ हे विदर्भामध्ये आहेत आणि विदर्भामध्ये सुद्धा अतिशय म्हणजे धडकी भरवणारा जो आपला विषय आहे तो तसा सर्वे रुद्रचा येतोय. भाजप आणि काँग्रेसला जवळपास समान अशा जागा मिळताना दिसत आहेत. भाजपला 23, काँग्रेसला 21, शिवसेना शिंदे गटाला 4, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 4, राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीला 4, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 4 आणि इतर 2. म्हणजे अगदी समसमान असं वाटप या सर्वेच्या माध्यमातून म्हणजे जनतेनं तुमच्या समोर मांडलेलं आहे. हे कसं काय आलेलं आहे विजयजी?
येस, नक्कीच. विदर्भ हा तुम्ही जसं म्हणलात खूप मोठा म्हणजे रिजन आहे आणि या रिजनमध्ये जर तुम्ही पाहायला गेलात लोकसभेला या रिजनमध्येच जसं तुम्ही पहिला टप्पा, पहिला फेज म्हणू आपण, त्या टप्प्यामध्ये जर तुम्ही पाहिलात तर 5 लोकसभेच्या मतदारसंघांपैकी फक्त एकच मतदारसंघात भाजपची सीट लागली होती, ती म्हणजे नागपूर.
हो. हो.
तीही फार क्लोजमध्ये आली, राईट.
हो.
सो त्यावेळेस जे मुद्दे होते संविधान बचाव किंवा अजून बेरोजगारी असेल, महागाई असेल, ह्या सर्व गोष्टींचा इम्पॅक्ट त्यावेळेस झाला होता.
हो. हा. हा.
यावेळेस पण तोच इम्पॅक्ट किंवा तेच केंद्र प्रशासनाच्या विरोधात किंवा महायुती सरकारच्या विरोधात एक प्रकारचं एक विरोधातलं एक मोमेंटम म्हणू की तो आपल्याला पाहायला मिळतो. फक्त एवढंच की संविधान बचाव जे काही नेरेटिव्ह होतं ते मात्र यावेळेस भाजपनं खूप छान चांगल्या पद्धतीने खोडून काढण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. यामुळेच भाजपची जागा इथे विदर्भामध्ये वाढलेली दिसून येते. सोबतच त्यांनी जशी सत्ता आल्यानंतर लाडकी बहीण योजना इथे पण इम्पॅक्टफुल ठरते, कारण की इथला जो मतदार आहे तो बहुतांशी शेतकरी सोबतच जो काय म्हणतो आपण रोजंदारी पद्धतीने सुद्धा कामावर जाणारा किंवा ह्या सगळ्या गोष्टींवर असणारा सुद्धा मतदार बहुतांशी इथं पाहायला मिळतो.
हो.
हा मतदार विविध योजनांच्या माध्यमातून महायुती सरकारसोबत कनेक्ट झालेला पाहायला मिळतो. याचाच फायदा आपल्याला विदर्भामध्ये महायुतीला होताना दिसतो. आणि जसं आपण म्हटलं की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचं नक्कीच इथे विदर्भामध्ये त्यांचं एक वैयक्तिक जाळं, एक संघटनात्मक जाळं आणि मोठे मोठे नेते सुद्धा विदर्भातले यापूर्वी सुद्धा काँग्रेसनेच दिलेले आहेत आणि आता सुद्धा बऱ्यापैकी काँग्रेसने खूप चांगल्या पद्धतीने तिथे उमेदवारी दिली असल्या कारणाने विदर्भामध्ये आपल्याला काँग्रेसच्या सुद्धा जागा ह्या भाजपच्या बरोबरीच्या तुल्यबळावर दिसून येत आहेत.
हा. हा. ओके. आता म्हणजे हे तर विदर्भामध्ये ज्या जसं की तुम्ही सांगितलं की संविधानाचा मुद्दा असेल किंवा या मुद्द्यांनी कुठंतरी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खूप त्याची चर्चा झाली आणि त्या गोष्टी खूप तिथे चर्चेला गेल्या. विदर्भामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचा मुद्दा असेल किंवा शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्या आपण नेहमीच ऐकत असतो की शेतकरी आत्महत्या असतील विदर्भ मराठवाड्यामध्ये, तो मुद्दाही खूप चर्चेला गेला. आम्ही सुद्धा ज्यावेळेस ग्राउंडवरती गेलो होतो त्यावेळेस सुद्धा लोकांच्या तीव्र भावना होत्या आणि या सगळ्या कुठेतरी अँटी इन्कम्बन्सीचा फटका जो आहे तो कुठेतरी सरकारमध्ये असलेल्या पक्षांना बसत असतो नेहमीच आणि ती म्हणजे त्याचा जो रोष असतो तो लोकांचा हा सरकारवरच असतो.